महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे जिल्ह्यात बिबट्याचा धुमाकूळ. साक्री, शिंदखेडा, शिरपूर तालुक्यात नागरिकांसह पाळीव प्राण्यांवर हल्ल्यांची मालिका. धुळे जिल्ह्यात बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे भीतीचं सावट अधिक दाटलेलं असून साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसात बिबट्याने नागरिक आणि पाळीव प्राण्यांवर केलेल्या हल्ल्यांची मालिका सुरू आहे. ग्रामीण भागात शेती मजुरीपासून ते दैनंदिन कामांवर परिणाम होत असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असुरक्षितता निर्माण झालेली आहे. साक्री तालुक्यात कालच दोन तरुणांवर बिबट्याने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून संध्याकाळपर्यंत नागरिकांनी घराबाहेर पडणे कमी केलेले आहे. शिरपूर तालुक्यात मात्र वन विभागाला एका भटक्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळाले. काही दिवसांपासून सातत्याने हालचाल करणारा हा बिबट्या पकडला गेल्याने स्थानिकांना अंशतः दिलासा मिळाला असला तरी अद्याप इतर भागात संकट कायम आहे. शिंदखेडा तालुक्यातील दभाशी गावात बिबट्याने अक्षरशः कहर केला आहे. गावातील शंभरहून अधिक पाळीव प्राण्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक माहिती समोर येते. गाई, म्हैशी, शेळ्या, मेंढ्या, वासरे अशा अनेक प्राण्यांचा बळी गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा आधार असलेली जनावरे नष्ट झाल्याने अनेकांवर संकट कोसळले आहे. दभाशी गावातील शेतकऱ्यांनी याबाबत मुख्य वनसंरक्षकांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याचा आरोप झाला आहे. वनविभागाच्या ढिसाळ कारभाराबद्दल ग्रामस्थांमध्ये संताप उसळला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी तीव्र होते आहे. दरम्यान नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यासाठी गावकऱ्यांनी स्वखर्चाने गावातील महत्त्वाच्या ठिकाणी सूचना फलक लावले आहेत. शेतात काम करणारे मजूर भीतीपोटी येण्यास कचरत असल्याने शेतीकामे ठप्प झाली आहेत. अनेक गावांमध्ये रात्रीच्या वेळी स्नानगृह, शौचालय, विहीर परिसरात धोका निर्माण झाल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. जिल्हा प्रशासन आणि वन विभागाने वाढत्या हल्ल्यांचा गांभीर्यानं तातडीनं बंदोबस्त करणे, पिंजरे वाढवून शोधमोहीम राबवणे तसेच बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक असल्याची भावना व्यक्त होते आहे. ग्रामीण भागात नागरिकांची सुरक्षितता धोक्यात असताना वन विभागाकडून त्वरित आणि प्रभावी उपाययोजना होण्याची अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होते आहे.
शिंदखेडा तालुक्यातील आमच्या तापी काठावरील सुकवत आणि किमान दहा गावांमध्ये, त्यात वर्षी, दबाशी, तावखेडा, सुकवत, सुलवाडे, निरगुडी या कमखेडा या भागामध्ये बिबट्याचा सर्रास वापर आम्हाला दिसून येतोय. आणि त्याच्यात गेल्या वर्षभरापासनं या बिबट्याने आमच्या भागातल्या म्हणजे हरणं असतील, हरणं फस्त केली, रानडुकरं फस्त केली, मोर फस्त केले आणि आता पशु जे आम्ही पाळलेले त्याच्यात गाई, वासरं, म्हैस यांच्यावरती हल्ले करून किमान शंभरच्या जवळपास पशु आमची अ, बिबट्याने फस्त केलेली आहेत. एवढंच नाही तर गेल्या दोन तीन दिवसापूर्वी, एक पाच सात दिवसापूर्वी वर्षीच्या आमच्या एका मित्रावरती त्याचे परिवारासोबत असताना शेतात कापूस वेचण्यासाठी जात असताना त्याच्यावरती हल्ला करण्यात आला, त्याच्यात तो थोडक्यात बचावला. या सर्व गोष्टीची कल्पना आम्ही वन विभागाला दिली, मुख्य वनरक्षकांना या संदर्भाचं निवेदन दिलं, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली नाही. आम्हाला आता असं वाटायला लागलंय की वनरक्षक आणि वन विभागानं असं ठरवलंय की या ठिकाणी जोवर मनुष्य हानी होत नाही, एखाद्याचा जीव जात नाही, तोपर्यंत ही मंडळी बिबट्यावरती किंवा बिबट्या पकडण्यासाठी कुठल्याही प्रकारची कारवाई करणार नाहीत असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. आज आम्हाला मजूर मिळत नाहीये, शेतात पाणी भरण्यासाठी जाता येत नाही, कापूस वेचण्यासाठी, मका काढण्यासाठी आज आम्हाला जाता येत नाही. एक मोठी भीषण समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे.